लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, राजमाता अहिल्यादेवी होळकरांचा, एपीजे अब्दुल कलामांचा. मला सगळ्यांना एक विनंती करतोय, ए पत्रकार बांधवांना, पत्रकार बांधवांना एक सुद्धा हिरो आहे दिसायला बसून घ्या. आणि तुमच्या लेकरांचं आयुष्य भविष्य ठरवणारी ही निवडणूक आहे, तुमच्या लेकरांचं आयुष्य ठरवणारी ही निवडणूक आहे. म्हणून सगळ्यांना विनंती आहे की मागच्या पंचवीस वर्षापासून ज्यांना आपण सत्तेत बसवलं, मागचे पंचवीस वर्ष ज्यांना आपण डोळे लावून मतदान केलं, त्यांनी आपल्या लेकरा बाळांसाठी काही बोलले नाही, आपल्या शेतीच्या प्रश्नावर बोलले नाही, आपल्या आरोग्याच्या प्रश्नावर बोलले नाही, आपल्या शिक्षणाच्या प्रश्नावर बोलले नाही. एका व्यक्तीला पंचवीस वर्ष आपण सत्ता देतो, मात्र पंचवीस वर्ष या जनतेचा एक स्वतःचा विकास केला. आपल्या या जालना जिल्ह्यातील शिक्षण व्यवस्था उद्ध्वस्त करून टाकले. आपल्या लेकरांचे मेंदू भ्रष्ट आणि आपले पोरं आपल्या मोटरसायकलला यांच्या पक्षाचे झेंडे बांधता आणि यांच्या मागं पळत सुटता आणि यांच्या बायका पोरांना आमदार खासदार या ठिकाणी करता. आणि म्हणून असे करून करून पंचवीस वर्ष निघून गेल्या. आता तरुणांच्या ही गोष्ट लक्षात आली आहे. आता तरुणांना कळलंय की आपल्यासाठी लढणारा कोण आहे, आपल्यासाठी व्यवस्थेला भिडणारा कोण आहे, अर्ध्या रात्री आपल्यासाठी रस्त्यावर येऊन हकांत करणारा कोण आहे. आणि म्हणून तरुण बांधवांनी ही निवडणूक हातात घेतली आहे. माय बापू, इथं बसलेल्या सर्व वयस्कर नागरिकांना विनंती करतो की एवढ्या वेळी तरुण बांधवांच्या पाठीवर हात ठेवा आणि लढ म्हणा या गल्लीतल्या राजकारणाला, या गल्लीतल्या राजकारणाला दिल्लीत येऊन आम्ही गेल्याशिवाय राहणार नाही. आणि याच्या झळा आता लागायला लागल्या आहे. ऊन कसं तापलंय माहितीये ना, एकदम गरम असं वातावरण झालंय. पंचवीस वर्ष डोळे लावून जे बाबा निवडून आलं, मागच्या वेळी हॉस्पिटलच्या बेडवर झोपून जे निवडून आलं, आता लेकरं बाळ सुना पोरं नातरुंड पुतरुंड अख्ख्या उन्हात फिरवले, अख्ख्या उन्हात फिरताय मागच्या पंधरा दिवसापासून. का बरं माहितीये का? पुन्हा एक संधी द्या. तुम्ही मला पंचवीस वर्ष दिले, मी तुमचं आयुष्य उद्ध्वस्त केलं, मला पुन्हा अजून पाच वर्ष द्या, मला अजून पुन्हा पाच वर्ष माझ्या पोराला आमदार करायचंय, माझ्या सुनाला जिल्हा परिषद सदस्य करायचंय, माझ्या पोरीला मला आमदार करायचंय, आणि म्हणून तुम्हाला लुटण्यासाठी अजून पाच वर्ष मला द्या, असं ते म्हणायला लागले.
दादा तुम्हाला सांगतो, एक काँग्रेसचा उमेदवार आहे, ते म्हणतो मी खानदानी श्रीमंत आहे, मला काही गरज नाही कोणाला मॅनेज व्हायची. अरे दादा, तू श्रीमंत असेल तुझ्या घरचा तुझ्या पैसे मला लागत नाही. दोन हजार नऊ ला तू निवडणूक लढला दादा, दोन हजार चोवीस आले, पंधरा वर्ष झाले तो येऊन बघितलं नाही. कोरोनामध्ये आमचे आई बाप गेले, आमचा ताई गेला, आमचा भाऊ गेला, आरक्षणात आमच्या भावाने आत्महत्या केली. अठरा पगड जातीचा दीन दलित गोरगरीब बांधवाच्या एकाही प्रश्नावर तुम्ही पंचवीस वर्ष येऊन बघितलं नाही, पंधरा पंधरा वर्ष येऊन बघितलं नाही आणि आता भीक मागायला लागले. प्रस्थापितांच्या घरी जन्माला आलेले लोक, प्रस्थापितांच्या घरी जन्माला आलेले लोक निवडून येण्यासाठी भीक मागायला लागले, रडायला लागले. गोरगरीब कष्टकऱ्या शेतकऱ्यांसाठी लढणार आहे. आणि म्हणून तुम्हाला सांगतो, त्यांच्या लक्षात आलंय, पंचवीस वर्षाचा तरुण पोरगा पंचवीस वर्ष सत्तेत असलेल्या माणसाच्या सत्तेला सुरुंग लावायला लागले हे तुमच्या भरोशावर. आणि म्हणून आणि म्हणून आतापर्यंत जे माणूस वीस वर्षाच्या पोराला हरवण्यासाठी, शेतकऱ्याला हरवण्यासाठी देशाच्या गृहमंत्र्याला आणावं लागतंय, देशाच्या केंद्रीय मंत्र्याला आणावं लागतंय. देशाचे गृहमंत्री येतात तर तिथं पब्लिक नसते आणि मग ते पिसू पिसू नाही का पिसू, तिकडून पिसू येते, गाड्या भरून भरून लोक आणताय, तिकडं बसवताय, सभा घेताय आणि सांगताय की तिसऱ्यांदा मोदी साहेबांना आपल्याला पंतप्रधान करायचं. अरे दादा ठीक आहे, तिसऱ्यांदा मोदी साहेबांना पंतप्रधान करायचं, पण आमच्या प्रश्नाचं काय? आमच्या रस्त्याचं, आमच्या आरोग्याचं, आमच्या शिक्षणाचं काय? आमच्या लेकरा बाळांच्या भविष्याचं काय? आमच्या शिक्षण व्यवस्थेचं, आमच्या आरोग्य व्यवस्थेचं काय? आज एखाद्या ताईला डिलिव्हरीला न्यायचं हॉस्पिटलला, यांना उभं केलं, त्यांना उभं केलं, आता सांगा मला कोणा उभं केलं? आता सांगा मला कोणा उभं केलं? काँग्रेस पार्टीवाला म्हणतात ना, मी काँग्रेस पार्टीचे अभिनंदन व्यक्त करतो की त्यांनी मला उमेदवारी दिली. भाजप पार्टीचा म्हणते, मी भाजप पार्टीचं अभिनंदन व्यक्त करतो की त्यांनी मला उमेदवारी दिली. मी जनतेचं अभिनंदन व्यक्त करतो की तुम्ही मला या पंचवीस वर्षाच्या पोराला उमेदवारी दिली. त्यांना म्हणा तुम्ही काँग्रेस पार्टीकडून मतदान आणाव, तुम्ही भाजप पार्टीकडून मतदान आणाव, मी जनतेच्या पाया पडून या ठिकाणी जनतेचे सवाल धरायला तयार आहे. दादा म्हणा इथं उन्हात आली आहे, मी माघार घेतो म्हणून येत नाही दादा, कारण त्याचं असं आहे, मी तुमच्यासाठी मरायला सुद्धा तयार आहे. या रावसाहेब दानवेला आणि Kalyaan kale म्हणून तुम्ही रस्त्यावर यायला तयार आहे का म्हणा? येत नाही दादा, येत नाही. एसीच्या बंगल्यात वाटून तुम्हाला सांगतो, प्रचंड आपलीच आहे. यांच्या पायाखालची आता वाळू सरकली आहे, म्हणून दोन दिवस हे काही करू शकतात. हुशार राहायचं, पाहुण्या रावळ्यांना आपल्या फोन करायचे, मोबाईलवर आपला स्टेटस ठेवायचं. दोन दिवस यांनी मीडिया मॅनेज केला भाऊ. एकही मीडिया, एकही केंद्रीय मंत्री इथं येतो, केंद्रीय मंत्र्याच्या सभेला दोनशे लोक राहते, इथं पब्लिक बघा किती आहे, दोनशे लोक राहते तरी रिपोर्ट लावते, बातमी लावते. पण एवढे लोक उन्हात येत आहे, कष्टकरी कामगार येत आहे, ज्यांना तुम्ही छळलंय, ज्यांना तुम्ही लुटलंय, ते एवढे इथे येत आहे तरी तुम्ही बातमी लावत नाही. कुछ तो गडबड आहे. आणि म्हणून बाप का दादा का भाई का सबका बदला लेगा तेरा फायदा. चार तारखेला आमच्या पोराला टार्गेट करायला लागले तुम्ही, आमच्या मित्रमंडळाला टार्गेट करायला लागले. ज्यांना ज्यांना यांना आता यांना लोक हुसकून द्यायला लागले, गावातून पळून लावायला लागले, त्यात आमची काय चूक आहे? यांना पंचवीस वर्ष कामच केलं नाही. या छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये आमच्या आई बहिणींच्या डोक्यात लाठ्या काट्या मारून त्यांचं रक्त या स्वराज्याच्या मातीत सांडण्याचं काम केलं. आणि मग हुसकावून नाही लावणार तर काय करणार आहे? आणि मग कोणी हुसकावून लावलं तर त्याचा व्हिडिओ व्हायरल केला, त्याच्यावर गुन्हा दाखल करायला लागलोय. सत्तेचा दुरुपयोग करायला लागलाय, व्यवस्थेचा दुरुपयोग करायला लागलाय. मी तुमच्या माध्यमातून सांगतो त्यांना, चार तारखेपर्यंत काय गुन्हे दाखल करायचे ते करा. येत्या चार जूनला एका एका गुन्ह्याचा हिशोब आम्ही घेऊ, एका घेऊ.